Rokhthok महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी अशफाक तांबोळी या ठिकाणी आणि तुम्ही पाहत आहे सध्या मी उभा आहे पंढरपूर या ठिकाणच्या गोपाळपूर या ठिकाणी आणि गोपाळपूर रोडला ज्या इंडियन ऑइलचे पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी सध्या पाहताय आपण की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या रांगा लागलेल्या आहेत, पेट्रोल भरण्यासाठी येत आहे. आज आपण पाहू शकता की या ठिकाणी ज्या पद्धतीने पंढरपूरमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण राज्यामध्ये जे माल वाहतूकदार जे चालक आहे त्या चालकाने संप पुकारलेला आहे आणि त्या संपाचा परिणाम या ठिकाणी या लोकांवर झालेला आहे. सर्वसामान्यांचं जीवन सध्या विस्कळीत झालेलं आहे. रात्रीच्या 10 वाजता 10:30 वाजता लोकांना पेट्रोलसाठी रांगा लावण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे नागरिकांमधून भाविकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. राज्य शासनाने यावर तातडीने तोडगा काढावा आणि हा संप तातडीने मिटवावा अशी मागणी या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांकडून केली जात आहे. सध्या माल वाहतूकदार जे लोक आहेत ज्यांनी पेट्रोल पंपावर इंडियन ऑइल असतील, भारत पेट्रोलियम असतील, जे पेट्रोलचा पुरवठा करतात, ते पेट्रोल पाठवतात, अशा चालकांनी वाहकांनी त्यांनी संप पुकारल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनाने तातडीने तोडगा काढावा आणि नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे.
घेणं याबद्दल काय म्हणणार?
आता काय सांगणार आपण, सरकार ते काय निर्णय घेते त्याच्यावर आपण काय बोलणार सांगा. ह्याच्यामध्ये
तुम्हाला असं वाटतंय का की नागरिकांचे हाल होते तर?
किती हाल होतात तुम्ही समोर बघताय की हे सगळ्यांचं दिसतंय ना, हे समोर किती प्रॉब्लेम येतात. ते ह्याचं बाटलीतनं पेट्रोल घेऊन जातात ह्याच्यात.
सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
हे व्यवस्थित नियोजन करावं म्हणजे बस, अपेक्षित काय असणार आहे मला सांगा ना. हे बाकीचं किती आता प्रॉब्लेम्स क्रिएट पब्लिकला हे फेस करावं लागतंय सगळ्या गोष्टी.
चंद्रकांत जगताप, अखिल भारतीय छावा संघटना जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझी राज्य सरकारला एकच विनंती आहे की महाराष्ट्र राज्य मालवाहतूकदार संघटना आणि रेशन दुकानदार संघटना यांनी बंद पुकारलेले आहे. त्या बंद संदर्भात सर्वसामान्य लोकांचे जे हाल होते आहेत त्या संदर्भात राज्य सरकारने त्वरित तोडगा काढावा आणि ही समस्या संपवावी अशी नम्र विनंती करतो.
राज्याला पहाटेचा शपथविधी, मध्यरात्रीची नोटाबंदी आणि अचानक झालेला संप हे काही नवीन नाही. भाजप सरकारनं जनतेचा अंत बघू नये असं त्रास देणं हे जनतेला काही योग्य नाही. योग्य तोडगा काढून जनतेच्या मूलभूत सुविधा फक्त पुरवाव्यात एवढेच आमचे सर्वसामान्य सरकारकडे मागणी काय, आमच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सरकारने व्यवस्थित पुरवाव्यात.
सरकारकडे काय मागणी करणार आहात?
अशा काही ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे जनतेला नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. तुम्ही पाहू शकताय आता या पेट्रोल पंपावरती कमीत कमी एक 500पेक्षा जास्त गाड्या आहेत. मग अनेक जण त्यात पेशंट असतील, काही जणांना बाहेर गावाला जायचं आहे, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे अनेकांना नाहक त्रास आहे ना.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.